नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवरा तालुक्यातील दैठण फाटा या ठिकाणी आलो. दैठण फाटा या ठिकाणी आज आषाढी एकादशी असल्यामुळे या ठिकाणी जे जामकर बंधू आहेत यांनी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भाविक भक्तांसाठी फराळाचा आयोजन केलेलं आहे. आणि या निमित्त आपले गेवराई बदामराव आबा पंडित यांचे चिरंजीव युवा नेते यशराजभाई पंडित यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि ते या कार्यक्रमाविषयी कसं नियोजन आहे आणि ते त्यांना शुभेच्छा देतील.
आज आषाढी एकादशीनिमित्त जामकर भैयांनी, आपले सोमेश्वर भैया आणि आप्पांनी, जे आबांचे सहकारी आहेत, हे 3 वर्षापासून आषाढी एकादशीनिमित्त फराळाचा कार्यक्रम ठेवतात. तसंच प्रत्येकाला खिचडी व केळी देऊन त्यांचे प्रत्येकाला एक अन्नपूजन म्हणून आणि प्रत्येक वर्षी आपली श्रद्धा म्हणून अशी व्यक्त करतात. आणि हे नियोजन आपण पाहत आहात की एकदम सुंदर पद्धतीने आयोजित केलेलं आहे व तसंच एक समाजकार्य व एक आपल्या समाजासाठी काहीतरी देण व आपल्या लोकांना काहीतरी जे अन्न आपण देतो हे एकदम आपलं पुण्याचं काम आहे व निस्वार्थपणाने त्यांनी आबांच्यासोबत काम करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी समाजात पण कायम ॲग्रेसिव्ह व पुढाकार घेत असतात व तसंच मी त्यांना एकदम एक हे कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने आयोजित केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो व इथंच मी माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद. तुम्ही जामकर बंधू आहेत, तुम्ही गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी भाविक भक्तांसाठी फराळाचा उत्तम कार्यक्रमचं आयोजन करतात आणि हा कार्यक्रम पाहून आपले गेवराईचे युवा नेते यशराज भैय्या पंडित यांनी आज प्रत्यक्षात भेट दिली आहे, याविषयी काय सांगणार आहेत?
आनंद होतो यशराज भैया आल्याबद्दल. आमचे मित्र आलेत, सरपंच आलेत, भैया आलेत, भैयाचे मित्र आलेत, छान वाटलं.
तुम्हाला कसं सुचलं की तुम्ही हा फराळाचा म्हणजे कार्यक्रम आयोजन केला पाहिजे?
आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून हा करत होतो आणि आनंद वाटतो, समाजाला काहीतरी देणं लागतो आपण, ह्या उद्देशाने करतो आम्ही.
बरं, किती लोक प्रसाद म्हणजे फराळाचा कार्यक्रम
1000पर्यंत, 1000-1200 लोकांपर्यंत आम्ही प्रसाद पोहोचवतो.
बरं, इथून पुढं असं कायमचं ठेवणार आहात का?
कायम अखंड चालू राहणार आमचं.
आमचे आई आणि वडील तो हमीच याला जात असतात पण वारीला, त्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो, याच्याबद्दल बोलतो.
आता इथून पुढं अखंड अशी सेवा चालू ठेवणार आहात का तुम्ही?
हे इथून पुढं असंच राहणार चालू.
आणि यशराज भैयासोबत त्यांचे सहकारी मित्र बबलू खराडे देखील या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट दिली आहे आणि ते जामकर बंधूविषयी थोडक्यात आपलं मत मांडतील.
आज <clears throat> Devshayani Ashadhi Ekadashi निमित्त प्रथम सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र जामकर महाराज यांनी गेल्या 3 वर्षापासून हा फराळाचा कार्यक्रमाचं <clears throat> आयोजन त्यांचं चालू आहे. म्हणजे समाजाला काहीतरी देणं लागतंय आणि पांडुरंगाची एक छोटेखानी सेवा म्हणून ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणि यानंतरसुद्धा अशाच पद्धतीने फराळाचा कार्यक्रम ठेवतील आणि त्यांना बी या पुढच्या कामासाठी माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्यांनी हे सतत चालू ठेवावं हीच इच्छा.
धन्यवाद सर.
आणि धनगर समाजाचे नेते गजानन काळे देखील या उत्कृष्ट असं जे फराळाचा कार्यक्रम या जामकर बंधूंनी दैठण फाट्यावर केलेला आहे, या ठिकाणी यांनी देखील या फराळाचा लाभ घेतलेला आहे आणि ते जामकर बंधूच्या या कार्यक्रमाविषयी आपलं थोडक्यात मत मांडतील.
प्रथम मी सर्व समाज बांधवांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आज आमचे परममित्र सोमेश्वर जामकर व त्यांचे बंधू या जोडीने खरोखर त्यांचं एक आनंदाची बाब आहे. मी त्यांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो. त्यांची एक 3-4 वर्षापासून आषाढी एकादशीला जे येणाऱ्या जाणवरा पाचेरीला भाविक भक्तांना ते आपल्या फराळीचा उपक्रम ठेवत असतात. ह्या वर्षी रात्रीसुद्धा त्यांनी मी जाताना त्यांच्यापाशी जवळ थांबलो असता त्यांनी 1 क्विंटल साबुदाणा, काही केळी असा मोठा समाजासाठी येणाऱ्या जाणाऱ्यासाठी ते आज फराळीची व्यवस्था करत असतात. मी त्यांनासुद्धा भरभरून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांचीसुद्धा त्यांच्या धंद्यात म्हणा, त्यांच्या सगळ्यात म्हणा यशात यश व्हावं, त्यांना पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पूर्ण आकांक्षा पूर्ण होतील. कारण आज सर्वसामान्य माणसाला आज त्यांनी या 3-4 वर्षापासून आणि परत ते आता बोलताना म्हणले की अखंडपणे आम्ही सेवा चालू ठेवणार आहेत. नक्कीच ते बोलतात तेच करतात आणि ते अखंड सेवा चालू ठेवतील. त्यांनी ठेवावं एवढीच या ठिकाणी त्यांना सदैव हे करतो, शुभेच्छा देतो.
धन्यवाद काळे साहेब.